अफू अंमली पदार्थाची वाहतूक करणाऱ्या आरोपींवर पालघर पोलीस दलाकडून कारवाई. पोलीस अधीक्षक पालघर श्री यतीश देशमुख यांनी पालघर जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत. मोखाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी दोन वाजून दोन वाजताचे सुमारास पोलीस हवालदार शशिकांत भोये पोलीस मोखाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी दोन वाजून दोन वाजताचे सुमारास शशिकांत भोये, बाबू नागरे, नेमणूक मोखाडा पोलीस ठाणे हे रात्री गस्त करीत असताना मोखाडा त्र्यंबक रोडने एक क्रेटा कार भरधाव वेगाने जात असताना आढळून आली. सदर कारचा नमूद पोलीस अंमलदार यांना संशय आल्याने त्यांनी पाठलाग केला. मौजे चिचुतार गावचे जवळ कार काल चालक हा कारची चावी घेऊन अंधाराचा फायदा घेऊन कार सोडून पळून गेला. सदर कारमध्ये चेक केले असता त्यामध्ये सात लाख ऐंशी हजार तीनशे चाळीस रुपये किमतीचा एकूण एकशे अकरा पॉईंट चारशे वीस किलोग्रॅम वजनाचा अफू वनस्पतीचे सुकलेल्या बोंडांचा चुरा व एच आर छत्तीस ए सी चोवीस दहा एम एच झिरो पाच डी एच बावीस सव्वीस या क्रमांकाच्या बनावट नंबर प्लेट व आठ लाख रुपये किमतीची क्रेटा कार असे एकूण पंधरा लाख ऐंशी हजार तीनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात येऊन त्याबाबत मो मोखाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणीस वीस पंचवीस N D P S act एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम पंधरा क व आठ क, बी एन एस कलम तीनशे अठरा, कलम एकशे चव्वेचा चौऱ्याऐंशी प्रमाणे दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमनाथ डोळे, नेमणूक मोखाडा पोलीस ठाणे हे करीत आहेत. सदरची कारवाई ही श्री यतीश देशमुख, पोलीस अधीक्षक श्री पालघर, विनायक नरळे, अपर पोलीस अधीक्षक पालघर, गणपत पिंगळे, उपविभागीय पोलीस अधिकारी जव्हार यांचे मार्गदर्शनाखाली प्रेमनाथ ढोले, पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत दहिफळे, भास्कर कोठारी, भोये कांबडी, बापू नागरे, पंकज गुजर या सर्व नेमणूक असलेल्या मोखाडा पोलीस ठाणे यांनी केली आहे. मकरंद बात्रे.